वाढदिवस सोहळा शिवाजी भाऊंचा. दिनांक तेवीस जुलै रोजी चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री शिवाजी पाटील साहेब यांचा वाढदिवस आहे. आमदार साहेब दुपारी बारा ते चार वाजेपर्यंत शुभेच्छा स्वीकारण्यासाठी स्वराज्य मल्टीपर्पज हॉल, पाटणे फाटा येथे उपस्थित राहणार आहेत. याची सर्व कार्यकर्त्यांनी नोंद घ्यावी. टीप: येताना कोणीही हार, पुष्पगुच्छ, वह्या, शाल, भेटवस्तू आणू नये. फक्त आपले आशीर्वाद आणि शुभेच्छा स्वीकारल्या जातील. निमंत्रक भारतीय जनता पार्टी चंदगड विधानसभा समस्त कार्यकर्ते व वाढदिवस गौरव समिती.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अर्जुनवाड ते पंढरपूर श्रावण पायी दिंडीचं प्रस्थान. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथून मंगळवारी एकोणतीस जुलै रोजी कृष्णाघाट शिरोळ ते श्री क्षेत्र पंढरपूर श्रावण मास पायी दिंडीचं प्रस्थान झालं. हा पायी दिंडी सोहळा सहा ऑगस्टपर्यंत चालणार आहे.
यावेळी हरिभक्त परायण आनंदराव आप्पासाहेब जाधव इंगळी यांच्या हस्ते वीणापूजन झालं. हरिभक्त परायण श्री धनाजी घाडगे चिंचवड, हरिभक्त परायण श्री विष्णू शिंदे उदगाव, हरिभक्त परायण उत्तम पाटील, हरिभक्त परायण सिद्धार्थ मुंगळी तसेच सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक व सर्व संस्थांचे पदाधिकारी, तलाठी, पोलीस पाटील, सर्व ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते. या दिंडी सोहळ्यामध्ये दररोज पहाटे काकड आरती, दिंडी पंचपदीने सुरुवात, तुकाराम गाथावरील अभंग, गवळणी, भारूड तसेच भजन, सायंकाळी पाच वाजता हरिपाठ, प्रवचन, कीर्तन, रात्री हरिभजनाचे जागर होईल. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.